तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण निघालोय चिपळूणला आपल्या गावाला, कारण की गणपती बाप्पा मोरया, आता गणपती येत आहेत. तर आपला पुढचा प्रवास आपण बघूया आणि मी स्वागत करतो तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. बघूया काय काय मजा येते. तर मी स्वागत करतो तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज नमस्कार मित्रांनो, तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
ही का बसली?
तर माझा मामा आलाय.
काम कर हे हाट रे, चल.
बोल सबस्क्राईब करा. बोल सबस्क्राईब करा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बोल सबस्क्राईब करा. ही आमची व्हॅनिटी.
दोस्त भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास.
अगं ते त्यांनीच तर मरणाची ट्रॅफिक, तू बघशील ना 4000 गाड्या आहेत त्या.
आमची आई फेकते.
जय श्रीराम.
आम्ही आल्या बघा कशी काय सोडली बस म्हणतो मी.
ते क्लच सोडलं, ऍक्सिलेटर दाबलं, आपोआप सुटलं बघा, बस म्हणतो मी.
अशा प्रकारे आपण पोचलेलो आहे आपल्या डेस्टिनेशनवर. इथे वरती आपलं घर आहे. करूया राडा. कुठे जायचं? फिरायला जायचं. हो, अरे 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 ये.
ए धनिया इधर मत मार, समझा क्या?
क्यों?
इधर छोटा दिमाग होता है, आदमी मर जाता है.
देखो सज्जनों, यहाँ हम एक छोटा सा ब्रेक लेंगे.
तर गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आपली आंघोळ वगैरे झालेली आहे आणि गणपती म्हटलं की कोकणातली मजा वेगळीच असते. पण आमच्या इथून कोकणाची सुरुवात होते. चिपळूणमध्ये राहतो आम्ही. चिपळूणमध्ये असुर्डे एक गाव आहे आमचं. तिथे वरती टेकडीवर माझं घर आहे. दिस is माय गाव.
या या या.
माय गाव is very हिरवं हिरवळ आणि जाऊ दे, इंग्लिश नको.
येस.
इकडनं वरती जायचं. <clears throat> तर आपण सुंदर सुंदर अशा रील करणार आहोत, कारण की आपल्याला इथे काही दुसरं कामधंदा नाहीच आहे. एकदा गणपती बसला की आपण गणपती बसल्याच्या नंतर आपल्याला रील करण्यासाठी आपण मोकळे. कधी वॉशरूमला जायचा प्रॉब्लेम झाला तर आम्ही इथे जातो.
कुछ भी.
सुकणार नाही आता. फक्त सोनेरी पाहिजे मारून दे. टिकली मारते.
बाई, अरे काल आलो, सावकाश आहे. मस्त. हे आपलं घर आहे काकाचं, इथून आपण गणपती आणला. ही मजा असते गावी यार. हे बघून तुम्हाला रात्रीच खेळ चालीचा वाडा आठवला नाही का? हे आहे आपलं गाव. काकी सबस्क्राईब करायला सांग ना, बोल सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
मला काय माझ्या चॅनलला. सो काकीनी सांगितल्याप्रमाणे सबस्क्राईब करा. हे आहे तुम्ही केलेले मोदक.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
गाईज हे बघा, निक्की, अरबाज, छोटा पुढारी. हा व्हाईट आहे ना, हा छोटा पुढारी. आणि हा बघा वैभव. आणि ते मागं दिसत आहेत ना ते बिग बॉस.
जय देव जय देव जय.
नैवेद्य आरती समर्पयामि.
ही दुसरी आहे रे.
नैवेद्य आरती समर्पयामि.
तर आपला पहिला ब्लॉग झालेला आहे. असं आपण आता डेली ब्लॉग करणार आहोत गणपतीपर्यंत तरी, आणि बघू पुढे पण करू. तर गुड नाईट बाप्पा, bye bye, good night public.